और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अखेर वांगणी बदलापूर महामार्गावरील गोरेगाव ते ढवळेपाडा या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या रस्त्याचं डांबरीकरण सुरू आहे. त्यासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. पावसाळ्यात या रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली होती, त्यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. या ठिकाणी अपघाताच्या घटनाही घडल्या होत्या. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात केली आहे. मागील दोन वर्षांपासून वांगणी बदलापूर राज्य महामार्गाचं काँक्रिटीकरण सुरू आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या घोडचुकीमुळे गोरेगाव ते ढवळेपाडा दरम्यानच्या आठशे मीटर रस्त्याचं काम होऊ शकलं नाही. नेमका हाच रस्ता पावसाळ्यात सर्वाधिक खराब झाल्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. रस्त्याची अक्षरशः चाळण झाल्यामुळे वाहन चालक तसेच नागरिक हैराण झाले होते. तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जात होती. स्थानिक मनसे नेते जयेश केवने यांनी या रस्त्याबाबत आवाज उठवला होता. अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग आल्यानंतर दोन कोटींच्या कामाला मंजुरी देण्यात आली आहे आणि प्रत्यक्ष काम सुरू झालंय. मात्र वांगणी बदलापूर हा संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट असताना केवळ आठशे मीटर रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आल्यामुळे भविष्यात हा रस्ता पुन्हा खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने येत्या काळात रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करावं अशी मागणीही स्थानिक नागरिकांमधून होतीये. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.